Zee twenty four news.
Jalna जिल्ह्यातील टेंभुर्णी येथे झी ट्वेंटी फोर न्यूजच्या वतीने कौल कोणाकडे राजकीय कट्टा आयोजित केला. यामध्ये वंचित बहुजन आघाडी, भाजप, शिवसेना, रिपाई, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिकांच्या मनातील कौल कोण होणार खासदार आणि जाणून घेतल्या जनतेच्या प्रतिक्रिया. पहा आमच्या प्रतिनिधी फकरू कुरेशी यांचा रिपोर्ट, टेंभुर्णी.
जाफराबाद तालुक्यातील टेंभुर्णी शहरामध्ये चार दिवसानंतर तेवीस तारखेला होणाऱ्या या ठिकाणी लोकसभा मतदार जालना जिल्ह्यातील संघामध्ये कोण या ठिकाणी जालना जिल्ह्यातून खासदार या ठिकाणी होणार आहेत, आपण जनतेची राय या ठिकाणी विचारण्यात येणार आहे. सर्व पक्षीय या ठिकाणी कार्यकर्ते उपस्थित आहेत. प्रत्येक अ, स- कार्यकर्ते या ठिकाणी आपण बाजू जाणून घेणार आहोत की आपला कौल कोणाकडे आहे. आपला कौल कोणाकडे आहे?
भारतीय जनता पार्टी.
हा.
साठ वर्षापासून काँग्रेस सरकार होती, साठ वर्षापासून कामं नाही यायचे. आज पाच वर्षात इतके कामं झाले, इतके कामं झाले की साठ वर्षाच्या तीनपट पूर्तता करून मूर्ती द्यायला.
नेमकं कामं कोणकोणते झाले?
रोडचे, सिंचनाचे भरपूर कामं असे तर सांगतो सांगू सांगू माणूस अं, दमून जाईल इतके कामं भारतीय जनता पार्टी या सरकारने केले आहेत.
मग आपला असा कौल आहे की पूर्ण जे आहे की पाच वर्षामध्ये अतिशय विकास या ठिकाणी झालेला आहे. मग या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत की आपला कौल कोणाकडे आहे?
भारतीय जनता पार्टी.
हा.
भारतीय जनता पार्टीवाल्याने शेतकऱ्याचं कर्ज माफ केलं आहे, गरिबांना गॅस, आयुष्यमान भारत योजना, ज्या गरिबाकून आपल्या शासनाचे म्हणजे दवाखान्याचे कामं होत नाही किंवा पैसे लागते त्यांना पाच लाखाचा विमा हा भाजप सरकारने दिलेला आहे. ज्या गरिबाच्या घरात गॅस नव्हता त्याला शंभर रुपयात गॅस दिलेला आहे. व गरिबासाठी घरकुल योजना अशी बरेचसे कामं भारतीय जनता पार्टीने केले आहे. त्याचबरोबर रोडचे सुद्धा बरेचसे कामं केले आहे, जलयुक्त शिवाराचे कामं केले शेतकऱ्यासाठी. त्या भरपूर काही असे भाजप सरकारनं कामं केले म्हणून आमचा कौल भाजपाकडे आहे.
भाजपाला आहे. मग या ठिकाणी आपण पुन्हा जाणार आहोत की अं, बोराडे साहेब यांच्याकडे जाणार आहोत की आपला जे कौल कोणाकडे आहे, निश्चितच कोणते सरकार आपल्याला अपेक्षित आहे?
कौल खरं म्हणजे या महाराष्ट्रातल्या नाही तर देशातल्याच तमाम जनतेने ठरवलेलं आहे. गेल्या आता आमचे भाजपचे मित्र म्हणाले इतके कामं झाले, हे साठ वर्ष काहीच झालं नाही असं त्यांचं म्हणून जे मत मागतायत हे सरळ सरळ स्वतःची बढाई करणं आहे. आतापर्यंत या पक्षाने जाती धर्माच्या पलीकडे राजकारण केलं नाही. जाती धर्माच्या नावावर राजकारण करायचं आणि सामान्य जनतेला लुटायचं, हे भ्रष्टाचारी हे याला जलात घालतो त्याला जलात घालतो म्हणून यांचं सरकार सत्तेमध्ये आलं. मी यांना विचारतो की किती लोक ज्या काँग्रेसला राष्ट्रवादीला भ्रष्टाचारी म्हणता, किती लोक जलात गेले, कुणाला जलात घातलं यांनी? मग जर घातलं नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप, सेना, काँग्रेस पार्टी हे सगळे पक्ष या देशाला लुटणारे चोर आहेत असं आम्ही म्हणतो. म्हणून या देशाच्या जनतेनं ठरवलंय की या चोरांना बाहेर हाकलायचं आता.
निश्चितच
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
धन्यवाद.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
त्यानंतर त्यानंतर आपण मगाकडे जाणार आहोत की आपली प्रतिक्रिया काय.
आत्ताच बीजेपीचे काही कार्यकर्त्यांनी सांगितलंय की इकडे पाण्याची योजना, रोडची योजना वगैरे हे झाल्यात. तर मला एक सांगतो, प्रदेश अध्यक्षाचा मतदारसंघ आहे. या प्रदेश अध्यक्ष मतदारसंघामध्ये आता सध्याची स्थिती अशी आहे की आम्हाला पाण्यासाठी भटकत भटकंती करावी लागते, कोणता विकास हा दिसून येत नाही. आणि आताच आमच्या दुसऱ्या प्रवक्त्यांनी सांगितलं की गॅस एजन्सी, गॅस वगैरे दिला महिलांना. महिलांना विचारा, गॅस जरी भेटला पण त्या गॅससाठी पैसे आहे का? ते चारशे रुपयाचा गॅस नऊशे रुपयावर केला आणि गॅसचे पैसे तर सबसिडी जमा होतच नाही.
चारशे रुपयाचा गॅस नऊशे रुपयाला केला.
मला सांग, कोणता विकास झाला? विकास तर होत नाही, मात्र शेतकऱ्याचे हाल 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 चालू आहे. आणि कोणते आणि निवडून यायच्या अगोदर सांगितलं होतं शेतकऱ्यांना हमी भाव दिला जाईल, कोणत्याही प्रकारचा हमी भाव दिला गेला नाही आणि त्या उलट त्या हमी भावातले उलट भाव कमी करण्यात आले. आमचा लोकांच्या भावना आहे, लोकांना एक
लोकांच्या खात्यात पंधरा लाख देतो दिले नाही, एक एका वर्षात दोन कोटी रोजगार देतो ते दिले नाही. यांनी विकास केला फक्त स्वतःचा आणि स्वतःच्या शंभर पिढ्यांचा, सामान्य जनतेचा विकास यांनी केलेलाच नाही.
हम्म
आणि सामान्य लोकांनी ठरवलेलं आहे आता, कारण ना काँग्रेस ना राष्ट्रवादी ना बीजेपी, आता फक्त वंचित आघाडी. कारण वंचित आघाडी शिवाय कुठलाही पर्याय नाही. कारण वंचित आघाडी फक्त वंचित लोकांना, गोरगरीब जनतेला, प्रत्येक लोकांना घेऊन चालत आहे आणि येणारी सरकार ही वंचित आघाडीची सरकार राहणार.
धन्यवाद. याच्यानंतर आपण जाणार आहोत आपलं प्रतिक्रिया.
आत्ताच माझे बीजेपीचे मित्र यांनी ज्या काही योजना सांगितल्या, या योजना फक्त कागदपत्रे आहे. माझा जो काही दलित समाज आहे त्यांच्यापर्यंत ही कुठलीही योजना आतापर्यंत पोहोचलेली नाही. आणि सांगायचाच मुद्दा म्हणजे की आतापर्यंत आपण साठ सत्तर वर्षापासून काँग्रेस काँग्रेसला तर मतदान केलंयच, पण त्याचबरोबर आपण बीजेपीला सुद्धा वोटिंग करत आलेलो आहे. परंतु आता आपल्याला ना काँग्रेसला वोटिंग करायचंय ना बीजेपीला वोटिंग करायचंय. आपल्याला फक्त आता आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आणि आदरणीय असदुद्दीन ओवैसी साहेब, त्याचप्रमाणे धनगराचे नेते गोपीचंद पडळकर साहेब या तिघांवर विश्वास ठेवून वंचित बहुजन आघाडीलाच मतदान करायचं आहे आणि त्या तेवीस तारखेला त्यांना प्रचंड अशा बहुमतांनी विजय करून लोकसभेत पाठवायचं आहे.
ठीक.
वंचित बहुजन आघाडीचा विजय असो.
त्यानंतर आपण शारीरिक याच्याकडे जाणार की आपली प्रतिक्रिया नेमकी काय.
आता आमचे भाजपचे मित्र यांनी सांगितलं का बा साठ वर्षात जो विकास झालेला नाही, ह्या पाच वर्षात झालेला आहे. मला एखादा टेंभुर्णीतला असा विकास सांगावा त्यांनी का आपल्या टेंभुर्णीत हा एक विकास झालेला आहे. आपल्या इथला रोड जाणारा रोड आतापर्यंत झालेला नाही. प्रत्येक बाजूच्या खेड्यापाड्यातले रोड झालेले, परंतु टेंभुर्णीत आतापर्यंत काही झालेलं नाही. मागच्या ह्याच्यात त्यांनी आश्वासन दिलं होतं की आपल्या खडकपूर्णाचं पाणी आपल्या गावाला पाच पाच वर्ष पूर्ण झाले तरी आतापर्यंत पाण्याचा प्रश्न पूर्ण निकाल लागलेला नाही. त्यानंतर गावातले काही समस्या बघा, जाफराबाद तालुक्यातला कोणत्याही खेड्यापाड्यात जाणारा रस्ता बघा, अत्यंत दुरवस्था झालेली आहे. यांनी बाहेरचे मोठे मोठे रस्ते केलेले आहेत. त्याबद्दल आपल्या गावातील लोक सारे काँग्रेस मतदान करण्याची इच्छा आहे.
ठीक आहे, धन्यवाद. त्यानंतर आपण सावंतकडे जाणार आहोत. आपली प्रतिक्रिया नेमकी?
आमच्या गावामध्ये जे भाजप शिवसेनेने जे बोर्ड लावले होते की पाईपलाईन तुमची मंजूर झालेली, पाच वर्षापासून हे लोक खोटं बोलत आहे. आजपर्यंत नुसते बॅनर लावले की पाईपलाईन मंजूर झालेली, गावात आजही पाणी येत नाही, एक एक महिन्याला पाणी येत आहे. ग्रामपंचायत त्यांच्या ताब्यात आहे, त्यांनी आजपर्यंत काहीच विकास केला नाही, सगळं खोटं बोलते. त्यावेळेस ठरवलेलं आहे की यावेळेस सर्वांनी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचे विलास आवताडे यांना मतदान करा.
ठीक आहे, आपण प्रत्येक पक्षाची या ठिकाणी प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या आहेत. या ठिकाणी टेंभुर्णीमध्ये असणारे एक समाजसेवक राणा आंबोरे आपण याच्याकडे जाणार आहोत की आपली या ठिकाणी प्रतिक्रिया नेमकी काय आहे.
हो घातलेल्या जालना लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती ही आपल्या या ठिकाणी तुम्ही जे आता जालना लोकसभेचा कौल कोणाला या कट्ट्यावर तुम्ही या ठिकाणी जी प्रतिक्रिया या ठिकाणी घेतली, या ठिकाणी भाजपाचे, शिवसेनेचे, बहुजन वंचित आघाडीचे, काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या सर्व कार्यकर्त्यांच्या तुम्ही प्रतिक्रिया घेतल्या. मला या गावचा एक नागरिक म्हणून आणि या देशाचा एक नागरिक म्हणून, महाराष्ट्राचा नागरिक म्हणून मला या सांगायचं आहे की या सत्तेमध्ये आता काँग्रेसच्या भाजपच्या काही कार्यकर्त्यांना काँग्रेस सरकारवर विरोध केला आणि वन बहुजन वंचित आघाडीच्या काही कार्यकर्त्यांनी त्यांच्यावर विरोध केला, काँग्रेस राष्ट्रवादीवाल्यांना त्या भाजपवर विरोध केला किंवा पाच वर्षात यांनी काही केलं नाही, त्यांनी सांगितलं साठ वर्षात यांनी केलं नाही. मला सांगायचं की हे सगळे लबाड, हे लबाड असे आहे की हे मतदानापुरते तुमच्यापर्यंत येतात, तुमच्याकडे मतदान मागतात. जनतेला जी जनतेची दैनंदिन जे मूलभूत सुविधेची जी समस्या असती ही कायम त्याच्या पाचवीला पुजलेली आहे. हे कोणाचं सत्याचं सरकार होत नाही, हे कधी जनतेचं भलं पाहत नाही. पाच वर्षामध्ये हा पुढारी येतो, कार्यकर्त्याला काहीतरी त्यांना मेजवानी देतो आणि त्यांना प्रचाराला लावतो. आज जर खरी परिस्थिती पाहिली तर सध्याला मराठवाड्यामध्ये दुष्काळ असा पडलेला आहे. लोकांच्या शेतकऱ्यांच्या गुराला चारा नाहीये, प्यायला पाणी नाहीये, अनेक समस्या या ठिकाणी भेडसावत आहे. सुशिक्षित बेरोजगाराला सुशिक्षित बेरोजगाराला रोजगार नाहीये, महिला हंडा हंडा पाण्यासाठी, घोटघोट पाण्यासाठी वनवन भटकंती करीत आहे. या सगळ्या पक्षाच्या पुढाऱ्याला याची अजिबात सोय सुतूक नाहीये. हे फक्त मतदानासाठी मागवलेले आहे. मी तर म्हणतो खऱ्या अर्थाने या जनतेने आता या ठिकाणी आपला परिवर्तन करायचं आहे. चांगला उमेदवार कोण आहे? जसं आपण एखादा बैल जर कधी म्हातारा झाला तर त्याला बदलून टाकतो आणि एक चांगल्या गोऱ्याची तयारी ठेवतो, चांगल्या याची तयारी ठेवतो. अशा पद्धतीनं एक नवा विचार, नवी परिवर्तन या ठिकाणी आणावं आणि यांच्या भूलतापाला बळी पडावं. हे आजचे दिन येणारे यांचे सरकार नाहीये. या ठिकाणी टेंभुर्णीच्या कार्यकर्त्यांनी, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी फक्त ठेकेदारी सुरू केलेली आहे. यांनी फक्त यांचे पोट भरणं सुरू केलेले आहे. याचं कारण यांच्यामुळेच या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला अपयश येणार आहे. या ठिकाणी मला फक्त एवढं सांगायचं, एक नागरिक.
धन्यवाद राणाजी, आपल्या संतप्त प्रतिक्रिया ऐकून या ठिकाणी निश्चितच जनता या ठिकाणी कोणाच्या पाठीमागं आहे, जनतेचा कौल कोणाकडे आहे, निश्चितच आपण सर्वांनी झी ट्वेंटी फोरच्या माध्यमातून बघितलेलं आहे आणि काही प्रत्युत्तर यांनी आपल्या पक्षाच्या माध्यमातून केलेलं आहे. म्हणून पुन्हा मी या ठिकाणी भाजपाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडे जाणार आहे आणि त्यांना एक प्रश्न पुन्हा विचारणार की प्रत्येक शेतकरी असो, गरीब असो, याच्या खात्यामध्ये पंधरा लाख रुपये येणार आहेत, ते का नाही आले, कारण काय?
असं आमचं सरकार म्हणलंच नव्हतं पंधरा लाख येईन.
फेका सगळं, फेका सगळं, फेका.
नरेंद्र मोदींना सगळ्यात घोषित केलेलं होतं पंधरा लाख अकाउंटला येतील म्हणून.
आहेत तुमच्या प्रतिक्रिया.
खासदार रावसाहेब पाटील दानवेच होणार आहे. पस्तीस वर्षापासून जे या तालुक्याचं मतदारसंघाचं नेतृत्व करतात,
भारतीय जनता पार्टीचा
अजेंडा सुरू आहे, तो कायम घोडदौड राहणार आहे. प्रत्येक निवडणुकीत पक्ष बदलणाऱ्यांनी आणि मोठा आवाज करून सांगितल्यानं काही विकास थांबतो असा विषय नाहीये, कारण प्रत्येक वेळेस वेगवेगळे दगडाच्या चुली मांडणाऱ्यांनी सांगू नये की दादाचा काय विकास आहे काय नाही. दादाचा विकास प्रत्यक्ष जर पाहायचा असेल
आमची प्रतिक्रिया ही आहे दानवे साहेबांना आम्हाला जे काय जे देत दिलं कर्ज स्वरूपाच्या याच्यामध्ये माफ केलंय, मग पुन्हा काय पाहिजे?
ही सर्वसामान्याची प्रतिक्रिया आहे.
कोणकोणते कर्ज?
हा? हा? हे कृषी क्षेत्राचं कर्ज जे पूर्ण जे आहे ते माफ केलेलं आहे.
हे सर्वसामान्य
काँग्रेसवाल्यांना
चॅनल मार्फत लोक ठेवले विचार
काही करू शकत नाही ते.
हे काही करू शकत नाही. हे कसं आहे, पावसाळ्यात पावसाळ्यात जशा कशा त्या छत्र्या उगवते असे इलेक्शन मध्ये काही उगवतच असते.
पार्टी नाहीये साहेब, ही भारतीय जुमला पार्टी आहे. जगात कोणी फेकत नसेल एवढे लोक फेकतात. आता हे धडधड खोटं बोलतात की भाजप म्हणलीच नाही. अहो नरेंद्र मोदी याचे पंतप्रधान म्हणले स्वतः पंधरा लाखाचा
आता बीजेपीचे प्रवक्त्यांनी सांगितलं त्यानुसार मी सांगतो, गाजर दाखवण्याचं काम बीजेपी करत आहे. कारण की गेल्या तीन ते चार वर्ष झालेत इथे जलवाहिनीचं उद्घाटन चार कोटीचं मंजूर झालं आणि खाते देणार आहे, हे असं करून विधानसभा लढवली, विधानसभेत लाकूड दाखवलं. पण तुम्हाला सांगतो हे गाजर आता जास्त दिवस टिकणार नाही आता, कारण की इथं सगळ्यांना कळालंय, शेतकऱ्यांना पण काम तिथे शेतकऱ्यांना हमी भाव दिला का नाही दिला. तुम्हाला सांगतो एवढंच नाही, इथं बघा शेतकऱ्यांना पण साले म्हणतात, ते शेतकऱ्यांना साले म्हणण्याचा वेळ आलाय. शेतकऱ्याच्या आत्महत्या होत्या, एक मिनिट, शेतकऱ्यांना आत्महत्या होत्या, पण हे भाजप सरकार फक्त तिथं येऊन तिथं फक्त शेतकऱ्यांना सांत्वन करतात, पण कुठली तिथं शिक्षणाचा कशाचा कसला जिम्मेदारी घेत नाही. म्हणून आम्ही सांगतो हे शेतकरी पूर्ण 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 झिरो झिरो आहे. हे फक्त बीजेपी सरकार गाजर दाखवायचं काम करू शकतं, फक्त गाजर.
वंचित बहुजन आघाडीचा विजय असो.
त्यानंतर मी एक सामान्य यांच्याकडे जाणार की तुमच्या प्रतिक्रिया नेमकी काय?
ये बारी को कांग्रेस सरकार आने वाला है, ये सब घर को जाने वाले.
अच्छा, अच्छा, कांग्रेस
इन्होंने बहुत कुछ काम करे. अभी उधर पांच जिले में उनकी सरकार आ गई, उन्होंने उधर का कर्जा माफ कर दिए, इधर का भी माफ कर दिए, आने के बाद सब कुछ उनका ही होने वाला है, ये सब घर को जाने वाले.
ठीक आहे, आता आपण प्रत्येकाच्या पुन्हा चर्चा या ठिकाणी प्रतिक्रिया ऐकलेल्या आहेत. अतिशय संतप्त प्रतिक्रिया एकमेकामध्ये आपण पाहत आहोत. त्याच्यानंतर पुन्हा आपण राणाजीकडे जाणार आहोत की खरोखर या त्याच्यावर आपलं काय म्हणणं आहे.
हे बघा, हे बघा, या ठिकाणी जे आपण आता या ग्रामीण भागामध्ये तुम्ही या लोकांच्या प्रतिक्रिया घेत आहोत. मला सांगा, देशातलं राजकारण कसं चाललं, राज्यातलं राजकारण कसं चाललं, जिल्ह्यातलं राजकारण कसं चाललं. आता या ठिकाणी खोटं बोलायचं पण रेटून बोलायचं, खोटं बोलायचं रेटून बोलायचं.
हा, हे खरी.
आता ते आमचे आमचे ते महाराज आहे, त्या महाराजांना सांगितलं का कर्जमाफी झाली. मी एका सोसायटीचा चेअरमन आहे. सोळा लोकांच्या शिवाय कर्जमाफी आली नाही, सोळा लेख.
थोडा लोकांचं नाव सांग.
आता आता पुन्हा भाजप सरकारने सांगितलं का सहा हजार रुपये प्रतिवर्षी देतो, दोन हजार रुपये मार्च एंडिंगच्या आतमध्ये जमा करतो. मी शेतकरीचा एका चेअरमन म्हणून मी काम बघतो, एकाही शेतकऱ्याच्या टेंभुर्णीच्या अकाउंटला पैसे जमा झालेले नाही, माझ्या स्वतः झालेले नाही. या ठिकाणाहून या ठिकाणाहून तलाट्याने याद्या पाठवल्या, या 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 ठिकाणाहून या ठिकाणाहून तलाट्याने याद्या पाठवल्या, तलाट्याने याद्या पाठवल्याच्या नंतर हे बघा, मी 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 जनतेचा प्रतिनिधी म्हणून बोलू राहिलो, मी मी जनतेचा प्रतिनिधी म्हणून बोलू राहिलो, परंतु बरं का, हे बघा, या जनतेचा प्रतिनिधी म्हणून बोलून राहिलो, यांच्यासारखा यांच्यासारखा ठेकेदारी नाही, वाळू माफिया नाही, यांच्यासारखा काही एखाद्या दहा टोपले टाकायचे पन्नास टोपल्याचं बिल करणारा मी नाही.
मी तुमच्याकडे येतो संजय भाऊ, तुमच्याकडे येतो. हा, मी येणार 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 तुमच्याकडे येणार. हा,
आम्ही एवढं सांगू शकतो, हे सगळे चोर आहे, आता यांना जनतेला ठरलेलं आहे.
धन्यवाद. बोला आपली प्रतिक्रिया.
एकदा तुम्ही कार्यकर्ते, सगळे कार्यकर्ते, पण आम्ही आम जनता आहे आणि आमचे सर्वात महत्वाचे प्रश्न या लोकसभेला झाले पाहिजे. कारण की लोकसभेला येत्या पाच वर्षामध्ये जे मोदी झाले त्याच्या अगोदर सत्तर वर्ष काँग्रेसवाल्यांनी सत्ता भोगली.
हम्म
सत्तर वर्षानंतर पाच वर्षामध्ये हे आले, हे समजा आयत्या बिलावर बिलावर नागोबाच आहे, त्याचा काही म्हणायचा उद्देश नाही. अगोदरचा जर का आपण पन्नास पासून जर का इतिहास घेतला तर सगळ्या घडामोडी काँग्रेसनंच केलेल्या आहे. हे त्याच्यावर येऊन बसले आणि त्याच्यावर येता येता सांगितलं की तुमच्या आजचे दिन येईल.
हम्म हा
कोणाच्या आजचे दिन आले? तुम्हाला रोजगार. आम्ही इथं ग्रॅज्युएट असून सगळ्या फिरू राहिलो, रस्ते केले, रस्त्यावर जाऊन का भीक मागायचे का सामान्य जनतेने? पाणी जर दोन दोन महिन्यापासून पाणी नाही दाखवायचे. आणि सगळे सगळे कार्यकर्ते एक वेळेस ह्या पक्षात, एक वेळेस ह्या पक्षात, हे अल्टरनेटिंग करून आणि काय एकमेकांच्या विरोधात तुम्ही बोलू शकता? काहीच बोलू शकत नाही, तुमच्या मनात साफ नाही.
राईट राईट.
तुम्ही अहो, कार्यकर्ते तुमचेच मन साथ नाही तुम्ही काय या पक्षाचा त्या पक्षाचा आहे करता?
आणि आणि काँग्रेसने साठ वर्ष सत्ता केली आहे, पाचच केलं, थोडीशी बराबरी होऊ द्या, थोडीशी बरोबरी होऊ द्या.
या ठिकाणी या ठिकाणी ज्या पद्धतीनं हे आता इथं भांडतात, हे ह्या हे आज या ठिकाणी असे भांडतात, असेच असेच हे संसदेमध्ये भांडतात, विधानसभेमध्ये भांडतात आणि जनतेचा प्रश्न यांना काहीच माहित नाही.
हे सर्वसामान्याचा प्रश्न आहे. पाच वर्षात
अरे हे जर या ठिकाणी असे भांडतात तर यांना निवडून दिलेले कसे भांडतात?
जनता पाहून घेईल जनता.
म्हणून परिवर्तन करा. आणि जनतेनं ठरवलेलं आहे कोणाला मतदान करायचं, कोणाला मतदान करायचं हे जनतेनं ठरवलेलं.
धन्यवाद, धन्यवाद सर. पुन्हा आपण जे आहे भारतीय पार्टीकडे जाणार आहोत.
अरे ज्यांचं ज्यांचं सकाळी एक मत, दुपारी एक मत आणि संध्याकाळी एक मत असतं, त्यांनी जनतेच्या प्रश्नाची काळजी करू नये. ज्यांचं सकाळी एक मत, जे सकाळी भाजपकडे राहते, दुपारा काँग्रेसकडे राहते, संध्याकाळी पंजाकडे राहते, स- रात्री अं, बहुजन आघाडीकडे राहते, त्यांनी काही सांगू नये. भारतीय जनता पार्टी हा काँग्रेसनं त्यांनी सांगितल्याप्रमाणे काँग्रेसनं साठ वर्ष राज्य केलं. साठ वर्षात जरी काँग्रेसनं अजेंडा राबवला असला, साठ वर्षानंतर पाचच वर्षात तशी भाजपला भेटले. आणखी पाच वर्ष संधी भेटू द्या तुम्हाला दिसत. आणि शेतकरी आहे तर शेतकरी पाहून घेते, सगळे मतदार पाहिजे ना, मतदान पाहिजे ना.
ठीक आहे, धन्यवाद.
हे जाऊ द्या आता, भरपूर झाला एवढा आणारी पाहिजे चॅनल.
हा, त्यानंतर जे आहे आता प्रत्येक आपण पक्षाचे या ठिकाणी प्रत्येक प्रतिक्रिया घेतलेली आहे. प्रत्येक पक्षाने जे आहेत एकावर या ठिकाणी प्रत्यारोप केलेला आहे. निश्चितच या ठिकाणी येणारे जे लोकसभा आहे त्याच्यावर देखील परिवर्तन झालं पाहिजे आणि लोकांना चांगले अध्यक्ष जे आहेत चांगले दिवस या ठिकाणी आले पाहिजे.
धन्यवाद झी न्यूजचे आम्हाला बोलवलं सगळ्या.
Zee twenty-four News.